आजचा दिवस भारताच्या इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. ब्रिटिश, डच, पोर्तुगीज यांच्यावर समुद्रात वचक ठेवणारे मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचा आज स्मृतिदिन आहे. तर आजच्या दिवशी स्वामी विवेकानंद यांनी समाधी घेतली. भारताच्या फाळणीचा ठराव ब्रिटिश संसदेत आजच्या दिवशी मांडण्यात आला होता. मराठा आरमार प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचे निधन 4 जुलै 1729 रोजी झाले. तसेच भारताच्या फाळणीचा ब्रिटिश संसदेत ठराव आज मांडण्यात आला. मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचा आज स्मृतिदिन आहे. तर आजच्या दिवशी स्वामी विवेकानंद यांनी समाधी घेतली. भारताच्या फाळणीचा ठराव ब्रिटिश संसदेत आजच्या दिवशी मांडण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचा स्मृतिदिन. कान्होजी आंग्रे यांनी इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आरमाराबरोबर लढून मराठा आरमाराचा भगवा समुद्रात फडकवत ठेवला. त्याकाळी भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर वर्चस्व गाजवण्यासाठी आणि मोक्याच्या ठिकाणची बंदरे, किल्ले काबीज करण्याची परकीय सत्तांमध्ये चढाओढ लागली होती. इंग्रज आणि पोर्तुगीज आरमाराच्या अथक प्रयत्नानंतरही मरेपर्यंत कान्होजी आंग्रे यांचे मराठा आरमार अजिंक्य राहिले. कान्होजींनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी जहाजांवर हल्ला चढवून केली. अनेक प्रयत्नांनंतरही कान्होजींच्या आरमाराचा पराभव करण्यात अपयश आले. ब्रिटिशांनी केलेले अनेक हल्ले कान्होजी आंग्रे यांनी परतवून लावले. ब्रिटिशांनी कान्होजींना पकडण्यासाठी प्रयत्नांची शर्थ केली होती, पण उलट त्यांना अपयशाचे तोंड पाहावे लागत असे. ब्रिटिशांची जहाजे आंग्रे यांनी ताब्यात घेतली. इंग्रजांनी आंग्रे यांना समुद्री चोर म्हणून घोषित केले. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्यात आरमाराचे महत्त्व कान्होजी आंग्रे यांनी चांगलेच ओळखले होते. मृत्यूपर्यंत आंग्रे यांचे सुरतेपासून दक्षिणेकडे गोव्यापर्यंत अनिर्बंध वर्चस्व होते. अलिबाग शहरात कान्होजी आंग्रेंची समाधी आहे. मुंबईच्या नेव्हल डॉकयार्डमध्ये त्यांचा पुतळा उभा आहे. एकेकाळी जिथे एक ब्रिटिश किल्ला होता, तिथे आता भारतीय आरमाराचा ईस्टर्न नेव्हल कमांडचा तळ आहे. या तळाला कान्होजी आंग्रेंच्या गौरवाप्रित्यर्थ INS Angre असे नामकरण केले गेले आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.